नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे ड्रायफ्रूट आणि शेंगदाण्यापासून साखरेची चिक्की. तर ही चिक्की तुम्ही उपवासामध्ये पण खाऊ शकता किंवा कधी काही गोड खाण्याचं मन झालं तर हे खाऊ शकता आणि चिक्की बनवून तुम्ही पंधरा ते वीस दिवस स्टोअर करून पण ठेवू शकता. तर चला तर रेसिपी बनवायला घेऊया आता. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली ना तर एक लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली आणि त्यामध्ये अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे मी भाजून घेत आहे. एक दोन मिनटं याला भाजून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचे आहेत. आता मी हे शेंगदाणे काढून घेतल्यानंतर याच कढईमध्ये एक चम्मच तूप टाकून घेणार आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. आता मी ती कढईमध्ये एक तू एक चम्मच तूप टाकून घेतलं आहे. ही चिक्की खूप छान होते आणि ही चिक्की तुम्ही ना गुळापासून पण बनवू शकता आणि साखरेपासून पण बनवू शकता. तुम्हाला जर गुळाची बनवायची असेल तर तुम्ही गुळाची बनवू शकता. इथे मी थोडेसे बदाम, थोडं खोबरं, थोडे काजू आणि किशमिश घेतलेत. आता हे सर्व आपल्याला या तुपामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही भाजायचं आहे, थोडंच भाजायचं आहे. आता हे सर्व भाजून काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही अशी चिक्की ना एकदा नवरात्रीमध्ये, आता नवरात्री चालू आहे ना, तर उपवासामध्ये पण तुम्ही ही बनवून खाऊ शकता किंवा क कधीही बनवून खाऊ शकता किंवा एकदाच बनवून पंधरा दिवसासाठी स्टोअर पण करून ठेवू शकता आणि जेव्हा गोड काही खाण्याची इच्छा झाली तरीही खाऊ शकता. तर मी हे मनुके नाही भाजायचे तर आपल्याला, मी थोडी खारीक पण घेतली आहे इथे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता किंवा यातले काही स्किप पण करू शकता. तर याला छान असं भाजून घ्यायचं या कढईमध्ये. मी सर्व छान भाजून घेत आहे आणि याच्यात आता आपल्याला बनवायचा आहे साखरेचा पाक. तर आता हा पाक किती बनवायचा त्यानुसार तुम्ही साखर घ्या, म्हणजे एक वाटी साखरेला अर्धी वाटी पाणी याप्रमाणे तुम्ही साहित्य घेऊन पाक बनवू शकता. आता मी इथे एक वाटी साखरेचाच पाक बनवणार आहे. तुम्हाला जर जास्त बनवायची असेल चिक्की तर तुम्ही जास्त म्हणजे एक वाटीला अर्धी वाटी पाणी याप्रमाणे जास्त पण पाक बनवू शकता. आता इथे मी एक वाटी साखर घेतली आहे आणि यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करायचं आहे आणि इथे गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आता ही साखर या पाण्यामध्ये विरगुळ विरघळायची आपल्याला छान. बघू शकता छान विरघळलेली आहे साखर. आता याच्यात तुम्ही थोडंसं तूप पण टाकू शकता, पण इथे पहिलेच कढईमध्ये थोडं तूप होतं म्हणून मी काय वरतून नाही टाकलं आहे. आता इथे बघायचं आपल्याला पाक झाला आहे का, तर नाही झाला आहे अजून. तर परत एक दोन मिनटं शिजवायचं याला. आता परत बघायचं आहे. आता बघू शकता इथे थोडंसं घट्टसर वाटत आहे पाण्यात जाऊन ही साखरेचा पाक, हे बघा घट्टसर वाटत आहे. तर याला अजून एक दोन मिनटं शिजवायचं आहे. आपल्याला पाक नाही बनवायचा आहे, पण साखर अशी थोडी कडक झाली पाहिजे, त्यानुसार असा याचा पाक बनवायचा आहे. आता याचा पाक आत्ता तयार झाला आहे, पण आपल्याला अजून एक दोन मिनटं याला शिजून घ्यायचं आहे. आता एक दोन मिनटानंतर मी छान एक दोन मिनटं असंच मिक्स करत याला शिजून घ्यायचं आहे. आणि जे शेंगदाणे भाजून घेतलेत ना त्याचे छिलटे काढून घ्यायचेत आपल्याला.
आता हा पाक ना एक दोन मिनटं असं मिक्स करत राहायचं आहे. या कढईमध्ये बघू शकताय छान असा घट्टसर पाक तयार होत आहे. हे बघा, इथे गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आपल्याला दोन तीन मिनटं, नंतर बंद करायची आहे. आता या शेंगदाण्याचे छिलटे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही छिलटे न काढताही टाकू शकता किंवा छिलटे काढूनही टाकू शकता. आता इथे पाक पण झाला आहे, शेंगदाण्याचे छिलटे पण काढलेत आणि इथे आता मी एक ताट घेतलं आणि मी ताटाला तूप टाकले थोडंसं, ते तूप सर्व ताटाला पसरून घ्यायचं आहे. आता तुम्ही ताटाऐवजी एखादं प्लेट पण घेऊ शकता. तुम्हाला जर जाडसर चिक्की पाहिजे असेल तर तुम्ही प्लेट पण घेऊ शकता किंवा बावलीही घेऊ शकता. पण इथे मी असं ताट घेतलं, याला मी तूप लावलं आहे छान असं. आणि आता याच्यामध्ये आपण जे भाजून घेतलेत ना ड्रायफ्रूट शेंगदाणे, तर ते टाकून पसरवून टाकून घ्यायचे. असं सर्व मिक्स करायचे आणि पसरवून टाकून घ्यायचे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. नक्कीच एकदा अशा प्रकारे साखरेची चिक्की, साखरेची ड्रायफ्रूट्स ड्रायफ्रूट्स चिक्की तयार करून बघा. आणि जेव्हाही खाण्याचं गोड खाण्याचं काही मन झालं तर अशा प्रकारे नक्कीच बनवून खा. तुम्ही ते सर्व पसरवून घेतलं आहे आणि आता याच्यावर तो पाक टाकायचा आपल्याला, जो पाक आपण बनवला आहे साखरेचा. हा पाक ना लगेच कडक होतो ना, म्हणून याला पटकन टाकायचं. थोडासा कोमट असला ना तेव्हाच टाकून द्यायचं. बघू शकता मी टाकला टाकलाच कसा कडक होत आहे एकदम. तर इथे मी सर्व सर्वकडं टाकायचं, सर्वकड सर्वीकड. आता तुम्ही याला ना जास्त पाक पण टाकू शकता आणि जास्त पण बनवू शकता, पण मी जास्त पाक न टाकता थोडाच पाक बनवला आणि थोडाच पसरवून असा टाकत आहे. आणि तुम्हाला जास्त जाड जरी चिक्की पाहिजे असेल ना तर तुम्ही जास्त पाक बनवून जास्त टाकू शकता, पण मी असं पातळ चिक्की बनवली आहे म्हणून मी असं पातळच पसरवून टाकत आहे. आता आपल्याला याला ठेवून द्यायचं आहे असंच, लगेच हे होऊन जातं. अर्धा एक तासानंतर बघू शकता. आता एक तासा एक तासानंतर मी तुम्हाला दाखवत आहे, एकदम झालेलं आहे हे ही चिक्की. आता हाताने असं याला फिरून घ्यायची तर लगेच अलगद निघते, ही चिपकत पण नाही ताटाला, आपण कारण आपण ताटाला पहिले तूप लावलं होतं. आता बघू शकता चिक्की किती छान दिसत आहे. आता तुम्ही अशी चिक्की ना गुळाचीही करू शकता. बघा किती छान दिसत आहे आणि खायलाही तेवढी छान लागत आहे. तर माझी ही रेसिपी बनवून झालेली आहे. तुम्हाला ही आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.